अहो पप्पा, तुम्हाला माहिती आहे याची डेट काय आहे? मला वाटलंच की तुम्ही विसरणारच. अहो पप्पा, आज 7 ऑक्टोबर आहे. अहो तुमचा वाढदिवस आहे पप्पा. काय निघालात? घरी यायला निघालात ना? लवकरात लवकर या, नाहीतर मी तुमच्याशी बोलणार नाही. बाय. माझे पप्पा म्हणजे ना चालती फिरती मशिनरी, नेहमी काम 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 कामच करत असतात का?
ताई साहेब, साहेबांवरती इतके गरम होऊ नका हा. हे थंड पाणी आहे, पाणी प्या आणि थंड व्हा.
का
हे घ्या पाणी.
हा? नेहमी मस्करी करत असतात नाही?
चुकीन झालं ते.
हे बघ, मी माझ्या रूम मध्ये आराम करते. पप्पा आले की मला आवाज दे, ठीक आहे?
ताई साहेब, तुमच्या रूम मध्ये विवेक साहेब बसले आहेत.
काय रे? काय विवेक?
हो.
आणि माझ्या रूम मध्ये विवेक? ए विवेक, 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 विवेक,
पोरगी मामाची मोठ्या कामाची.
विवेक!
अगं ओरडतेस कशाला, ओरडतेस कशाला? नाही हळू बोललीस तरी ऐकायला येतं मला.
काय रे, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूम मध्ये बसण्याची? हा,
ए त्याचं काय शीतल, आता ती रूम तुझी म्हणालीस काय आणि माझी म्हणालीस काय, शेवटी कसं आहे सारखंच आहे ना, नाही का?
हे बघ, मी तुला याआधी सांगितलंय की मला तुझं असलं बोलणं अजिबात आवडत नाही म्हणून, समजलं?
नाही नाही, वातावरण गरम आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. ताजी ताजी कॉलेजमधून आलीस, मनस्ताप झाला असेल नाही, म्हणून वातावरण गरम आहे. एक मिनिट थांब. ए श्याम, ए श्याम, अरे इकडे इकडे इकडे
हो आलो आलो जी.
इकडे. काय रे ए मूर्खा, तुला कळत कसं नाही? अरे आपल्या शीतल इंडस्ट्रीची एकुलती एक मालकीन मी शीतल कॉलेजमधून थकून भागून आली, तिला चहा पाणी कॉफी वगैरे काही विचारायला नको? मूर्खा, जा फर्स्ट क्लास 2 कप कॉफी घेऊन ये. अरे बरेच दिवस झाले शीतलला कंपनी देता आली नाही, कॉफीच्या निमित्तानं कंपनी देता येईल. जा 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 लवकर जा.
थांब श्याम, थांब, त्याची काही एक गरज नाही. जा, तू तुझी कामे कर, जा.
जी.
ए डार्लिंग, ए डार्लिंग,
Don't touch me. हात नाही लावायचं मला.
काय ग एकदम 440 व्होल्टचा करंट मारल्यासारखी झटका मारते? त्याचं काय शीतल, आता तशी तू माझी वाकदत्त वधू. बस काही दिवसाचाच प्रश्न आहे. अगं काही दिवसातच आपलं लग्न होईल आणि लग्न झालं की झालो आपण एकमेकांचे.
काय लग्न? आणि तुझ्याशी? आधी स्वतःचा थोबाड आरशात बघ आणि नंतर हे माझ्याशी लग्नाच्या गोष्टी करायला आला मोठा लग्न करणारा. नेहमी नेहमी डोकं खात असतो मूर्ख कुठला.
शीतल नंदेश्वर चव्हाण, शीतल इंडस्ट्रीची एकुलती एक वारस म्हणजे माझ्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी. <laughs> शीतल, आता तू किती तडफडलीस ना पण त्याचा काही एक उपयोग होणार नाही. अगं कारण मी माझ्या मामावर म्हणजे तुझ्या वडिलांवर माझ्या इमानदारीचा असा काही मायाजाळ टाकलाय की तुला आता माझ्याशिवाय पर्याय नाही. शीतल, मला तू थोबाड आरशात बघायला सांगतेस? हा? अगं प्रगतीचं एक एक पाऊल पुढे टाकत मी आज या शीतल इंडस्ट्रीच्या मॅनेजर पदापर्यंत पोहोचलो आणि ते केवळ आणि केवळ माझ्या बुद्धी चातुर्याने. बस आता काही दिवसाचा प्रश्न आहे शीतल. अगं काही दिवसात आपलं लग्न होईल आणि मी तुझ्याशी लग्न करून या घरात बनून येईन घर जावई. <laughs> आणि एकदा का मी या घरात घर जावई बनून आलो की संपूर्ण प्रॉपर्टी, हा संपूर्ण पैसा आणि तू सुद्धा माझ्या मुठीत, आणि मी असेन या संपूर्ण इस्टेटीचा एकुलता एक मालक विवेकानंद. <laughs> अगं विवेकानंद म्हणजे ज्ञानाचा सागर पण कूटनीतीचा महासागर. बस आता काही दिवसाचा प्रश्न आहे शीतल. अरे मामा यायची वेळ झाली वाटतं, चला आपण आपला हिसाब किताब बरोबर ठेवला पाहिजे. अरे अरे
अरे विवेक, तू केव्हा आला?
हा ना, हा नमस्कार मामा, नमस्कार, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
अरे माझा आशीर्वाद तर सदैव तुझ्या पाठीशी आहे. काय आहे, एवढ्या मोठ्या बिझनेसचा कारभार माझ्यानंतर कोण सांभाळणार? तू सांभाळणार ना.
अहो नाही मामा नाही, हो मी स्वतःला अजूनही त्या लायकीचा समजत नाहीये.
अरे बाबा, तू समजत नसशील पण मी समजतो ना. बरं ते जाऊ दे. मला सांग, मद्रासवरून केव्हा आला तू?
हा मग आताच एअरपोर्टवरून सरळ तुमच्याच भेटीला आलो मामा.
अरे वा, काय म्हणतो आपला मद्रासचा बिझनेस?
ओ don't वरी मामा, ओ मद्रासचा बिझनेस एकदम फर्स्ट क्लास चालू आहे. ते म्हणतात ना दिन दुगना आणि रात चौगुना, तशी प्रगती होत आहे आपल्या कंपनीची.
क्या बात, अरे बढिया बढिया. श्याम, ए श्याम, अरे बाबा लवकर ये रे.
अरे श्याम, अरे शीतल, शीतल कुठे आहे?
ते आपल्या रूम मध्ये आहेत.
रूम मध्ये जा, तिला सांग की पप्पा आले म्हणून.
आजी.
जा. हा, आणि काय म्हणतो आपल्याला काही नफा वगैरे?
हो, एक मिनिट मामा, एक मिनिट. या वर्षी आपल्या कंपनीला तब्बल 6 कोटीचा नफा झालाय मामा, 6 कोटीचा.
क्या बात है, क्या बात है.
पण मामा एक मोठा प्रॉब्लेम आलाय.
आता कसला प्रॉब्लेम?
ओ, आपल्या कंपनीत काम करणाऱ्या कामगारांनी बोनसची मागणी केली आहे.
अरे मग काय, मग ते देऊन टाकायचा, त्यात काय?
ओ, पण एवढा मोठा निर्णय आणि तुमच्या परवानगीशिवाय घ्यायचं म्हणजे?
काय माहिती आहे का, मला माझ्या कर्मचाऱ्यांवरती पूर्ण विश्वास आहे. अरे कर्मचारी आहे म्हणून तरी माझी शीतल इंडस्ट्री आहे रे. आणतो चेक.
ओ पण मामा.
हे बघ, तुला माहीत नाही रे, मी सुद्धा एकेकाळी BA इलेक्ट्रॉनिकची डिग्री घेऊन गावोगावी नोकरीसाठी फिरत होतो, पण कोणीही मला नोकरी दिली नाही रे. सगळ्यांनी माझ्या गरिबीची टिंगलच केली. पण माझी निष्ठा, प्रामाणिकपणाने केलेले काम म्हणजे ही शीतल इंडस्ट्री आहे. शीतल इंडस्ट्री. आण तो चेक, आण. अरे देवा, हे बघ, हा चेक आहे 50 लाखाचा. 3000 रुपये बोनस आणि 2000 रुपये ॲडव्हान्सच्या रूपात सर्व कर्मचाऱ्यांना व्यवस्थित वाटप करण्याची जबाबदारी तुझी.
ओके मामा, ओके.
ओके, ठीक आहे.
साहेब साहेब साहेब, ताई साहेब तुमच्यावर भयंकर चिडल्यात, खूप रागवल्यात.
अरे खूप रागावल्या?
हो.
बापरे, तुला तिचा राग शांत करता येतो का?
नाही बा.
पण मला करता येतो का?
हा, तुम्ही जाऊन बघा, पण सांभाळून, नाहीतर तुमची काय अलगत नाही.
अलगत नाही म्हणजे?
अलगत म्हणजे ते मान कापल्यानंतर याला काय म्हणतात?
धड म्हणतात.
हा, धडगत नाही.
वा रे वा, छान छान. धडगत नाही म्हणजे अलगतला
<laughs> भोळा माझा मामा, लई भोळा. तब्बल 50 लाखाचा चेक आणि तेही या विवेकानंदाच्या हातात. मलाही तेच हवंय. I want only money. ते म्हणतात ना, ना माँ ना बाप ना बीवी ना भैया, सबसे बडा रुपया. चला, मामाने दिलेल्या पैशाचा योग्य त्या ठिकाणी वापर केला पाहिजे.
शीतल मरागा तसं नव्हतं म्हणायचं मला, तुझा गैरसमज ए बाई, तुझा गैरसमज.
तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ऑफिसमध्ये जाणार नाही म्हणून, तरी सुद्धा तुम्ही ऑफिसमध्ये गेलात.
अरे हो, अरे
पण
बरं मामा, येतो मी. हा
ये ये ये. आणि हे बघ, काय लागलं तर मला फोन कर.
ओके मामा, बाय शीतल,
जितक्या लवकर निघता येत असेल ना तेवढ्या लवकर निघ आता, जा.
बाय.
<laughs> मला हे पोरी, मला एक कळत नाही, तुम्ही दोघं जण लहान होता तोपर्यंत भांडत होता, ती गोष्ट ठीक होती, पण आता तुम्ही मोठे झालात तरी भांडता. वा,
ओ पण पप्पा, मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही या विवेकवर एवढा विश्वास ठेवता कसे?
कसे ठेवता याचं कारण तसं आहे. काय आहे, माझ्या बहिणीच्या पश्चात मी त्याला लहानाचं मोठं केलं, वाढवलं, शिकवलं. आज तो आपल्या मद्रासच्या कंपनीचा मॅनेजर आहे. तो काय आपल्यासाठी परका आहे? अगं आज ना उद्या तो या घरचा जावाई होणार आहे.
काय?
येस.
अहो पप्पा, अहो जाऊ द्या ना, हे काय लग्न जावई. अहो पप्पा, हे बघा, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही आणि मी लग्न तर अजिबात करणार नाही.
बर, हो, नाही करणार नाही.
<laughs>